हार जीत होत असते. निवडणूक हारलो तरी उद्या जिंकेन, पण जर हिंमत हारलो तर पुन्हा जिंकू शकणार नाही. मी हिंमत हारणार नाही, मी हिंमत तुम्हाला हारू देणार नाही. काही ठिकाणी निवडणूक जरूर हारलो असेल, जिवारी लागलाय माझा पराभव, पण ह्या पराभवाचा वचपा मी तिथे विजय मिळवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेतो. अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? ह्यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे? पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू- नाही बरोबर का चूक आहे काय? पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना बारा, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की बारा तुमचे, म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, बारा बज गया और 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 सत्यानाश करो. काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही, काही जोडलेलं नाहीये. कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये. असं हे सगळं सरकार चाललेलं आहे.